शेतकरी पाहूया कृषी उत्पन्न बाजारातील lasalgaon, सोलापूर, त्यानंतर या ठिकाणी उत्तराखंड या ठिकाणचे बाजारभाव. त्यानंतर Nashik जिल्ह्यातील lasalgaon बाजार समितीतून एक महत्त्वाची सूचना येते आहे, ते सुद्धा बघणार आहोत. आणि कांदा निर्याती संदर्भात सुद्धा महत्त्वाची अपडेट आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. तुमच्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसऱ्याला बेल आयकॉन म्हणजे घंटा नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. करू शकता आज कांद्याच्या भावात सुधारणा वाढ बघायला भेटलेली आहे. करू शकता कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon, श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon, दिनांक एक जून जून दोन हजार चोवीस शनिवार रोजचे बाजारभाव. एकूण कांदा लिलावामध्ये दोनशे नगांची आवक आहे. आज आवकेत वाढ झालेली आहे. चार हजार क्विंटलची आवक सकाळच्या सत्रामध्ये झालेली आहे आणि भावासुद्धा आज सुधारणा आहे. काल कांदा लिलाव मार्केट बंद पाडलं होतं. कांदा उत्पादक शेतकरी बांधवांनी कांदा निर्यात शुल्कात या ठिकाणी बाहेर राज्यात रद्द केले आणि महाराष्ट्र राज्यातील लागू आहे, त्यामुळे आणि भावासुद्धा घसरण झाल्यामुळे कांदा लिलाव बंद पाडले होते. आज कांद्याच्या भावात सुधारणा आहे. उन्हाळा कांदा कमीत कमी सातशे, जास्तीत जास्त एकवीसशे, सरासरी सतराशे पन्नास रुपयापर्यंतचे मार्केट आहे. त्यानंतर बाजार समिती सोलापूर, श्री शैलेराप्पा जावळे सोलापूर, श्री सिद्धेश्वर मार्केट यार्डात दिनांक एक जून दोन हजार चोवीस रोजी कांदा गाड्यांची एकशे पंचेचाळीस कांदा गाड्यांची आवक आहे. आवकेत वाढ आहे. कालच्या तुलनेने आवक थोडी वाढली आहे. lasalgaon सुद्धा या ठिकाणी वाढलेली आहे. महत्त्वाची सुद्धा lasalgaon कृषी उत्पन्न बाजार समितीतून येते आहे. आज दिनांक एक जून दोन हजार चोवीस पासून जुने व्यापारी बांधव कांदा लिलावास कामकाज सहभागी होणार असल्याचं शेतकरी बांधवांनी आपले कांदा शेतमाल lasalgaon बाजार समितीत नवीन कांदा बाजारावर विक्रीस आणावा ही विनंती बाळासाहेब राम क्षीरसागर क्षीरसागर सभापती, नरेंद्र सावळीराम वाढवणे सचिव उपसभापती, सर्व सन्माननीय सदस्य मंडळ यांनी केलेलं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, नवीन कांदा नवीन कांदा बाजारावर विक्रीस आणावा असं आवाहन जाहीर सूचना शेतकरी बांधवांना केली आहे. त्यानंतर बाजार समिती उत्तराखंड या ठिकाणी इंदोरच्या कांद्याला एकवीसशे रुपयापर्यंतचा बाजारभाव भेटला आहे. त्यानंतर या ठिकाणी मीडियम ॲव्हरेज कांदा अठराशे आणि मीडियम कांदा सोळाशे, Nashik सुपर कांदा तेवीसशे, Nashik ॲव्हरेज कांदा एकवीसशे, Nashik मीडियम कांदा सतराशे, Nashik चोपडा सुपर कांदा सोळाशे, पुणे सुपर कांदा तेवीसशे, पुन्हा ॲव्हरेज कांदा एकवीसशे, पुन्हा मीडियम कांदा अठराशे. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून जय महाराष्ट्र. धन्यवाद.